नमस्कार नमस्कार.
सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटाची निवडणूक लागली आहे.
हो.
अनेक उमेदवार ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत.
हम्म, हम्म.
कशा प्रकारे उमेदवारांचा प्रतिसाद ह्या तुमच्या गावाला आहे? काय त्यांच्या माध्यमातून विकास कामं झाली, नाही झाली, काय सांगाल आपण?
सर, तसं बघितलं तर ही खरी तिरंगी लढत आहे. आज या सावरगाव कुसूर गणामध्ये तीन मातब्बर नेते उभे आहे. एक आपलं आशाताई बुचके, दुसरं म्हणजे संतोष शेठ चव्हाण आहे आणि गुलाब शेठ पारखे, तसेच संध्याताई भगत ह्या बी उभे आहे. आणि सगळे आपापल्या परीने विकास कामं चालू आहे. पण तसं बघायला गेलं तर सगळ्यात जास्त येणाऱ्या गावामध्ये जो निधी आणला तो म्हणजे आपले संतोषदादा चव्हाण. संतोषदादा चव्हाण यांनी आपल्या जुन्नर तालुक्याचे आमदार, ज्यांना आपण खरंच खऱ्या अर्थाने म्हणतो विकास पुरुष, यांनी जो आपल्या जुन्नर तालुक्याचं एक नाव लौकिक असं तालुका म्हणून ज्यांनी नाव दिलं, बिबट सफारी असे काही प्रकल्प आपल्या तालुक्यामध्ये आणले, असे हे आपले शरददादा यांच्या माध्यमातून आपले संतोषदादा चव्हाण यांनी भरपूर या येणेर गावासाठी असेल किंवा काटेड गावासाठी असेल, या आजूबाजूच्या सर्व पंचक्रोशीमध्ये संतोषदादांनी भरपूर प्रमाणात विकास निधी आणला आणि काही नसताना सुद्धा त्या माणसाने आपलं काम आणि कार्य खऱ्या अर्थाने तात्पर्याने चालू ठेवलं. आणि त्याच्यामध्ये मोलाचा वाटा म्हणजे ह्या गावचे उपसरपंच जितेंद्र जयानंद शेठ ढोले यांचा मोठ्या प्रमाणात मोलाचा वाटा. कारण कसं म्हणतो आपण, आपले जर खटारगाडी असते तिला दोन चाके असतात, जर दोन्ही चाकांना जर एक स्थिर हे भेटलं आणि त्यांच्या मागं आपल्या आमदार साहेबांची साथ भेटली, त्याच्यामुळे विकास हा 100% चालू आहे आणि इथून पुढे 100% होणार.
मागील जे सदस्य होते त्यांनी या गावात विकास नाही केला का?
नाही नाही, सदस्य जे मागच्या वेळेस होते, विद्यमान सदस्य जे आपले होते गुलाब शेठ पारखे यांनी विकास केला. पण काय होतं विकासाची, आता संतोषदादा बी आता काही नाही ना त्यांच्याकडे नसताना सुद्धा ते विकास करतात, मग का म्हणून आपण त्यांना संधी नाही द्यावी?
नवीन चेहरा.
नवीन चेहरा आहे आणि फ्रेश चेहरा आहे, कोणताही चरित्रावर डाग नसणारा हा चेहरा आहे. आणि पंचायत समितीला म्हणलं तर आपल्या ह्याच गावचे, येणेर गावचे सुपुत्र जितेंद्र शेठ जयानंद ढोले हे सुद्धा अतिशय स्वच्छ असा चेहरा, प्रतिभा असलेला चेहरा आहे. तरुण वर्गाला कधी बी तरुण वर्गाने आवाज दिला तर हाकेला धावून येणार आहे आणि गोरगरिबांच्या मदतीला पहिल्यांदा ते सहकार्य करणारे असे जितेंद्र शेठ ढोले बी आहे. आणि मी तर म्हणतो, मी आव्हान करतो सर्व जनतेला की आपण हे दोन उमेदवार अतिशय चांगले आणि उच्च शिक्षित आहे, यांचं कामसुद्धा अतिशय सुंदर आहे. गावासाठी बी म्हणा, तालुक्याच्या लेवलला सुद्धा यांनी कामं अतिशय सुंदर करतात. आत्ताच आमच्या गावात एक पेशंट आहे, आत्ता आमचे उमेदवार त्याच पेशंट्सच्या पुढील दवाखान्यासाठी काय बाबा आता त्यांना ससूनला हलवायचे, त्याच्यासाठी ते जरा थोडे बाहेर गेलेत. म्हणजे असे कामं त्यांचे नियोजित दौरा सोडून ते त्या पेशंटला म्हणजे माणुसकी हा धर्म त्यांच्यामध्ये आहे. माणुसकी कशाला म्हणतात हे जितेंद्र शेठ ढोलेंकडून शिकायला पाहिजे.
एकंदरीत आता कालच आपल्या 2 दिवसापूर्वीच आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुःखद असं विमान अपघातामध्ये निधन झालं. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शोककळा पसरली होती. त्या अनुषंगाने प्रचार सर्वच पक्षांनी प्रचार थांबवला होता. एकंदरीत आता पुन्हा प्रचारामध्ये सक्रिय सगळे होत आहेत. एकंदरीत आता तुम्ही ज्या उमेदवाराचं तुम्ही नाव घेतलं, संतोषदादा चव्हाण यांचं देखील तुम्ही म्हणले कार्य चांगलं आहे. आपण मतदारांना काय आवाहन कराल, कशा प्रकारे हा प्रचार झाला पाहिजे, काय प्रश्न?
मी तर पहिल्यांदा आपले देशाचे आणि महाराष्ट्राचे लाडके नेते आदरणीय अजितदादा पवार यांना पहिली भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. कारण अजितदादा हा असा नेता होता की प्रत्येकाचं नाव म्हणजे तुम्ही जरी त्यांच्यापाशी गेलं कधी त्यांनी कोणत्या पक्षाचा आहे का कोणता कार्यकर्ता आपला आहे आपला नाही असं कधीच दुजाभाव केला नाही. आणि अतिशय प्रेमळ असा नेता, मी तर म्हणतो त्या नेत्याला श्रद्धांजली द्यायची असेल तर सगळ्यांनी कोणताही डांगडोगपणा न करता शांतपणाने प्रचार करावा. कारण आपल्या पुणे जिल्ह्याचं एक आपण म्हणत होतो का बाबा अजितदादा असेल तर पुणे जिल्हा पुढे जाईल आणि बारामती जशी पुढे नेली तशी अजितदादांनी हा पुणे जिल्ह्याचा पश्चिम पट्ट्याचा सुद्धा बी अजितदादांनी भरपूर असा निधी दिला, जेणेकरून बाबा आपल्या काही रोडची कामं प्रलंबित होती ती स्वतः मध्ये आपले जे अवकाळी पावसामुळे नुकसान झालं त्यावेळेस स्वतः अजितदादा ह्या गावांना भेट देऊन गेले. म्हणजे असा शेतकऱ्याचा तळागाळातला असा नेता हरपला आहे आपल्यातून आणि त्याला श्रद्धांजली म्हणजे आता काही घटना होतात, काही पक्ष त्याचं हे करायला बघतात भांडवल, हे भांडवल कोणी करू नये. एक कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता म्हणून माझी विनंती आहे.
धन्यवाद.